जातनिहाय जनगणना होणार. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीच्या बैठकीत ऐतिहासिक निर्णय. विरोधकांनी केवळ राजकीय हत्यार म्हणून वापर केल्याची केंद्र सरकारची टीका. संपूर्ण माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जातनिहाय जनगणना करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने बुधवारी घेतला. पुढील जनगणनेत ही प्रक्रिया अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात येईल असे सरकारने म्हटले आहे. या विषयाचा विरोधकांनी राजकीय हत्यार म्हणून वापर केल्याबद्दल सरकारने टीका देखील केली. काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांनी अशा प्रकारच्या जनगणनेची मागणी केली होती. बिहार, तेलंगणा, कर्नाटकमध्ये जातनिहाय सर्वेक्षणही झालेले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीत झालेल्या या निर्णयाची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. ते म्हणाले की जनगणना हा केंद्र सरकारचा विषय आहे, मात्र काही राज्यांनी पारदर्शकता न ठेवता समाजात संभ्रम निर्माण होईल अशा रीतीने सर्वेक्षणाच्या नावाखाली जातींची नोंद केली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक हजार दोनशे सत्तर अनुसूचित जाती होत्या, तर सातशे अठ्ठेचाळीस अनुसूचित जमाती दाखवण्यात आल्या होत्या. जातनिहाय जनगणना का करण्यात आली नव्हती, तर याचं कारण म्हणजे स्वतंत्र भारताच्या पहिल्या कॅबिनेटमधील नेहरू, पटेल, आंबेडकर आणि मौलाना आझाद यांच्यासारख्या नेत्यांनी जातनिहाय जनगणना न करण्याचा निर्णय घेतला होता. जातनिहाय जनगणना केल्यामुळे समाज विभागला जाईल अशी भीती असल्याने त्यांनी हा निर्णय घेतला होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या जनगणना कायद्यात एस सी एस टीची गणना करण्याची तरतूद आहे. ओ बी सी गणनेसाठी यामध्ये सुधारणा करावी लागेल. यामुळे दोन हजार सहाशे पन्नास ओ बी सी जातीतील आकडेवारी समोर येईल. जनगणना महत्त्वाची का आहे? जातनिहाय जनगणना झाल्यास समाजात कोणत्या जातीचे किती लोक आहेत याची माहिती मिळेल. त्यामुळे आरक्षणाचा लाभ योग्य लोकांना होईल. याचे परिणाम काय होतील, तर कोणत्या जातीचे किती लोक आहेत हे समजेल. तसेच मागासवर्गीय लोकांची संख्या जास्त असल्यास त्यांना अधिक आरक्षण देण्यासाठी निर्णय घेता येईल. अनेक जातींना आरक्षणाचा लाभ मिळत नाही, त्यांनाही फायदा होईल. हिंदी भाषिक राज्यांमध्ये राजकीय समीकरणे बदलू शकतील. तसेच बिहारमध्ये हा निर्णय निर्णायक ठरू शकतो. एन डी एला मागासवर्गीय लोकांमध्ये आघाडी देखील मिळू शकते. कधी करणार याचा देखील कालावधी सांगायचं झाल्यास जातनिहाय जनगणनेचा निर्णय केंद्र सरकारने अकस्मात जाहीर केला असला तरी या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो असे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सांगितले. ही जनगणना कधी करणार याचा कालावधी सरकारने जाहीर करावा अशी देखील त्यांची मागणी आहे. तर अमित शहा यांचं म्हणणं आहे की आगामी जनगणनेत जातनिहाय नोंदणी करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय ऐतिहासिक स्वरूपाचा आहे, अशा आशयाच्या प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी व्यक्त केल्या. तसेच शहा म्हणाले, काँग्रेसने सत्तेत असताना जातनिहाय जनगणनेचा सातत्याने विरोध केला, मात्र या मुद्द्याचा विरोधी पक्षात आता असताना काँग्रेसने राजकीय फायद्यासाठी वापर केला.
पुढील जी राजकीय आता जनगणना भारताची पहिली डिजिटल जनगणना असणार आहे. त्यात नागरिकांना स्वयंनोंदणी क नोंदणी करण्याची संधी दिली जाईल. यासाठी एक पोर्टलची निर्मिती देखील झाली असली तरी ते अद्याप सुरू करण्यात आलेलं नाही. स्वयंनोंदणीसाठी आधार किंवा मोबाईल क्रमांक आवश्यक असेल. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. एक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय मंट मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीच्या बैठकीत ऐतिहासिक हा निर्णय पार पडला आहे. जात निहाय आता जान जनगणना पुढील होणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.